News forward news forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची मोठी बातमी. माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे यांनी कुंभमेळ्यात कुटुंबियांसोबत केले स्नान. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. प्रयागराज येथील त्रिवेणी संगमात माघ पौर्णिमेला महाकुंभमेळ्याच्या पर्वकाळात माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे यांनी कुटुंबियांसोबत स्नान केले व सर्वांच्या सुख समृद्धीची प्रार्थना केली. विशेष म्हणजे ravsaheb danve यांनी सर्वसामान्य भाविकांसाठी असलेल्या व्यवस्थेत जाऊन संगमावर स्नान केले. त्यानंतर दानवे म्हणाले की येथे स्वच्छता, सुरक्षा आणि व्यवस्था अतिशय उत्तम आहे. महाकुंभ स्नानाने आपण आपल्या हिंदू संस्कृतीच्या मुळाशी घट्ट जोडले जातोय. सूर्यप्रकाशात ईश्वर नामस्मरणाने प्रयागराजच्या या गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वतीच्या संगमावर स्नान केल्याने केवळ शरीरच नाही तर मनही शुद्ध होतो. एकशे चौवेचाळीस वर्षानंतर होणाऱ्या या महाकुंभ मेळ्यात आपल्याला सहभागी होता आले हे आपले मोठे भाग्य आहे, असेही ते म्हणाले.